हा विठ्ठलाचं एक भजन म्हणून दाखवते ऐका. कमानी दरवाजाला रुक्मिणीचा दोन्ही हात, कमानी दरवाजाला न रुक्मिणीचा दोन्ही हात, कमानी दरवाजाला न रुक्मिणीचा दोन्ही हात. खरं सांगा विठ्ठला जनी संग काय नाथ, खरं सांगा विठ्ठला जनी संग काय नाथ. कमानी खरं सांगा विठ्ठला जनी संग काय नाथ. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला आंघोळीला पाणी टाक, विठ्ठल म्हणे रुक्मिणीला आंघोळीला पाणी टाक. मी मी नाही टाकीत पाणी जनी तुमची पटराणी, मी नाही टाकत पाणी न जनी तुमची पटराणी. कमानी दरवाजाला रुक्मिणीचं दोन्ही हात, कमानी दरवाजाला न रुक्मिणीचं दोन्ही हात, कमानी दरवाजाला न रुक्मिणीचं दोन्ही हात. खरं सांगा विठ्ठला न जनी संग काय नाथ, खरं सांगा विठ्ठला न जनी संग काय नाथ. विठ्ठल बोले रुक्मिणीला जेवायला वाढ ताट, विठ्ठल म्हणे रुक्मिणीला जेवायला वाढ ताट. मी नाही वाढीत ताट जनी तुमची पाते वाट, मी नाही वाढीत ताट न जनी तुमची पाते वाट, मी नाही वाढीत ताट न जनी तुमची पाते वाट. कमानी दरवाजाला न रुक्मिणीचा दोन्ही हात, कमानी दरवाजाला न रुक्मिणीचा दोन्ही हात. खरं सांगा विठ्ठला जनी संग काय नाथ, खरं सांगा विठ्ठला न जनी संग काय नाथ, खरं सांगा विठ्ठला न जनी संग काय नाथ. विठ्ठल विठ्ठल म्हणे रुक्मिणीला पानाचा कर विडा, विठ्ठल म्हणे रुक्मिणीला न पानाचा कर विडा. मी नाही करत विडा न जनीचा नाद सोडा, मी नाही करीत विडा आणि जनीचा नाद सोडा. मी नाही करी मी नाही करीत विडा आणि जनीचा नाद सोडा.
न रुक्मिणीच दोन्ही हात. कमानी दरवाजाला न रुक्मिणीच दोन्ही हात. खरं सांगा विठ्ठला जनी संग काय नात. खरं सांगा विठ्ठला जनी संग काय नात. खरं सांगा विठ्ठला जनी संग काय नात. विठ्ठल बोले रुक्मिणीला नको लावूस मला पाप. विठ्ठल बोले रुक्मिणीला नको लावूस मला पाप. विठ्ठल बोले रुक्मिणीला नको लावूस मला पाप. जनी आहे आपली लेकन आपण तिचे माय बाप. जनी आहे आपली लेकन आपण तिचे माय बाप. जनी आहे आपली लेकन आपण तिचे माय बाप. कमानी दरवाजाला न रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला न रुक्मिणीचे दोन्ही हात. आणि खरं सांगा रुक खरं सांगा विठ्ठला जनी संग काय नात. खरं सांगा विठ्ठला न जनी संग काय नात. खरं सांगा विठ्ठला न जनी संग काय नात. कमानी दरवाजाच न काढील दोन्ही हात. कमानी दरवाजाच न काढील दोन्ही हात. झाला रुक्मिणीला पश्चाताप. झाला रुक रुक्मिणीला पश्चाताप. झाला रुक्मिणीला पश्चाताप. झाला रुक्मिणीला पश्चाताप. आणि कमानी दरवाजाला न रुक रुक्मिणीचं दोन्ही हात. कमानी दरवाजाला न रुक्मिणीचं दोन्ही हात. आणि खरं सांगा विठ्ठला न जनी संग काय नात. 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 धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.